तर आज मी दुपारी पण लाईव्हला आलेले आहे. तर प्लीज सगळ्यांनी पटापट पटापट छान लाईव्हला या. तर मित्रांनो, मी नवीन चॅनल ओपन केला आहे. तर मी नवीन व्हिडिओची लिंक शेअर केलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की जा आणि बघा. आवडलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. खरं तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे, तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि छान छान कमेंट्स करा. कुठे गेले आज सगळेजण? आराम करतात आहेत की काय? हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. झालं का जेवण सगळ्यांचं? आज सगळे बिझी दिसतात आहेत, कोणच नाही आलं लाईव्हला. हाय फ्रेंड्स, प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? आणि माझा व्हिडिओ कुठून बघत आहात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक दिलेली आहे, तर नक्की जावा, बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण की ह्या चॅनलवरती मी खूप कमी व्हिडिओ टाकणार आहे, कारण की हा चॅनल काही व्ह्यूज वगैरे येत नाही आहेत, तर मी फक्त लाईव्हसाठी यूज करणार आहे. तर प्लीज सगळ्यांनी त्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. कुठे गेले सगळेजण? प्लीज कमेंट्स करा. माझा व्हिडिओ कुठून बघत आहात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा प्लीज.
प्लीज लाईक करा. सबस्क्राईबच्या बाजूला थ्री डॉट्स आहे, तिथे जाऊन नक्की चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much like केल्याबद्दल. झालं का जेवण सगळ्यांचं? तर प्लीज सगळ्यांनी माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. हाय शांतीलाल दादा, बघितला का आजचा व्हिडिओ नवीन चॅनलला? नमस्कार, जय रोहिदास. झालं का जेवण? कुठे गेले सगळेजण? म्हटलं असतील कोणतरी थोडेफार, गप्पा मारूया थोडं म्हणलं हाय थोडासा डेटा. तर प्लीज सगळ्यांनी माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर प्लीज जावा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि छान छान व्हिडिओज बघा. तर खरंच एखादा व्हिडिओ बनवायला भरपूर मेहनत लागते, तर मी भरपूर मेहनत करते व्हिडिओ बनवण्यासाठी, तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. प्लीज कमेंट करा. कोण नाही असं वाटते, जावं ऑफलाईन जावं, कोण हाय पण नाही, कमेंट पण नाही करत आहे. सहा मिनटं झाले.
जर तुम्ही बोलला नाही तर मी कसं काय कंटिन्यू करू? सगळीजण तर बोलतात दुपारी या, दुपारी या. दुपारी आल्यानंतर ना असं. जाऊ द्या, ठीक आहे. मी जाते ऑफलाईन, कारण की कोण हाय नाही जास्त. बाय.